नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जर्मलचे डब्बे आपण कशा प्रकारे साफ करू शकतो किंवा मग आपल्या घरामध्ये असलेली जर्मलची भांडी अगदी सोप्या पद्धतीने कशी साफ करायची. तर इथे पहा, हा माझा आहे पिठाचा डब्बा. आता प्रत्येकाच्या घरामध्ये पिठासाठी असे जर्मलचे डब्बे वापरले जातात. हा पिठाचा डब्बा खूप घाण झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे साफ करण्याची. डब्बा साफ करण्यासाठी इथे मी रांगोळीचा वापर करणार आहे. बऱ्याचदा जर्मलचे भांडे किंवा डब्बे साफ करायचे म्हणजे घासणी आणि काळ्या साबणाचा वापर केला जातो. इथे पहा, सर्वात अगोदर डब्बा छान असा ओला करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण कोणतीही घासणी, साबण, लिक्विड वापरणार नाहीयेत. फक्त रांगोळीने हा डब्बा हाताच्या साहाय्याने छान असा घासून घेणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ मी अगदी लाईव्ह दाखवलेला आहे आणि तुमचा जास्त वेळ देखील घालवणार नाहीये. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघतो ट्रिक सांगायला खूप उशीर लावतात आणि व्हिडिओ खूप मोठा करून वेळ वाया घालवतात, त्यामध्ये आपला काहीच फायदा होत नाही. त्यामुळे हे अशा प्रकारचे छोटे छोटे ट्रिक्सचे जे व्हिडिओ आहेत ते अगदी लाईव्ह आणि कमी वेळाचे बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, जेणेकरून तुमचाही टाइम वेस्ट जाणार नाही आणि माझ्याकडून कमी वेळात तुम्हाला काही चांगल्या गोष्टी शिकायला भेटतील. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर अशाच ह्या रांगोळीच्या साहाय्याने आपण हा डब्बा पूर्ण असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पहा, आपण हाताच्या साहाय्याने रांगोळीने घासून घेतलेला आहे आणि पूर्ण डाग निघालेले आहेत. बऱ्याचदा हे डब्बे घासणीने घासल्याच्या नंतर डब्यावरती स्क्रॅचेस पडतात, त्यामुळे आपण रांगोळी घेताना सुद्धा जी व्हाईट कलरची रांगोळी असते ती थोडीशी जाडसर असते, त्यामुळे डब्यांना चरे पडू शकतात. त्यामुळे मी इथे जी आपली कलरची रांगोळी असते ती बारीक असते ती घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा डब्बे घासताना बारीकच रांगोळी घ्या, म्हणजे डब्यांना चरे पडले जाणार नाहीत, कारण ह्या डब्यांवर लगेचच स्क्रॅचेस पडतात आणि त्या स्क्रॅचेसमध्ये घाण जमा होते. तर इथे पहा, डब्बा मी तुम्हाला अगदी समोरच घासून दाखवलेला आहे आणि धुवून सुद्धा दाखवलेला आहे. डब्यावरचे सगळेच डाग निघालेले आहेत आणि डब्बा स्टीलच्या डब्यांसारखा अगदी चकचकीत दिसत आहे. तुम्ही इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे फक्त रांगोळीच्या साहाय्याने आपण हे जर्मलचा जो डब्बा आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे, कोणत्याही घासणीचा किंवा साबणाचा वापर न करता. त्यानंतर इथे मी तुम्हाला डब्याचं जे झाकण आहे ते साफ करून दाखवणार आहे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. तर बघा, ही जी घासण असते ह्याच घासणीने आपण डब्बा आणि झाकण घासतो. तर मी तुम्हाला दाखवते आता कशा प्रकारे ह्याच्यावरती लगेच स्क्रॅचेस पडले जातात. आता तुम्ही बघितलंच असेल की घासल्यानंतर लगेचच किती स्क्रॅचेस किंवा चरे पडलेले आहेत आणि चऱ्यांमध्येच पीठ किंवा घाण अशी जमा होते, त्यामुळे त्यावर मग डाग पडतात आणि जर्मलची भांडी असतात ती आपल्याकडून खराब होतात. आता सणसूद आलेली आहे, गणपती, त्यानंतर दसरा, दिवाळी आहे, तर आपण साफसफाई करायला काढतोच. तर आपण साफसफाई करताना जी जर्मलची भांडी आहेत ती अशा छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून तुम्ही इथे नक्कीच साफ करून घ्या.
आता हे झाकण घासण्यासाठी इथे मी आंघोळीच्या साबणाचा छोटासा तुकडा उरलेला असतो, तो तुकडा घेतलेला आहे. त्या तुकड्याने आपण इथे डब्याचं झाकण घासून घेतलेलं आहे. ही जी पद्धत आहे ही बरीच जुनी पद्धत आहे, म्हणजे आपली आई आजी ह्याच पद्धतीने हे डब्बे घासून घेत होते. बऱ्याचशा लोकांना ही पद्धत माहीत देखील असेल. तर या साबणाच्या साहाय्याने बघा मी ह्या डब्याचं झाकण घासून घेतलेलं आहे. तर ही जी साबणाची ट्रिक आहे ही सुद्धा छान आहे. घासणीची अजिबात गरज लागत नाही, साबण लावताच सगळे चिकट डाग निघले जातात. परंतु जी रांगोळीची ट्रिक आहे ती खूपच सोपी आणि इझी आहे, लगेचच डाग निघले जातात. रांगोळी प्रत्येकाच्याच घरामध्ये उपलब्ध असते. तर काहीतरी नवीन युजफुल ट्रिक वापरून आपण अशा पद्धतीने जर्मलची भांडी किंवा डब्बे कमी वेळात साफ करून घेऊ शकतो. बऱ्याचदा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये लिक्विड कसं बनवायचं शॅम्पू किंवा सर्फ एक्सेल याच्यापासून दाखवलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोपी पद्धत म्हणजे रांगोळीपासून ही जर्मलचे डब्बे अगदी कमी वेळात आणि स्वच्छ कसे करू शकतो हे सांगितलेलं आहे. अशा प्रकारे अगदी स्टीलच्या डब्यांसारखे चकचकीत करू शकतो हे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तेही अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये संपूर्ण पद्धत अगदी लाईव्ह आणि कमी वेळात सांगितलेली आहे. तर इथे पहा किती छान असा आपला डब्बा आणि डब्याचं झाकण देखील निघलेलं आहे. डब्यावरती जे काही डाग होते ते डाग कुठेच दिसत नाही. डब्यावरती आपण हात फिरवून पाहिलेला आहे. तर पहा फक्त रांगोळीच्या साहाय्याने आणि छोट्याशा आंघोळीच्या साबणाच्या तुकड्याच्या साहाय्याने आपण डब्बा आणि डब्याचं झाकण छान असं क्लीन करून घेऊ शकतो. तर जर्मलचे डब्बे साफ करण्यासाठी मी जी रांगोळीची ट्रिक वापरली आहे ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का? जर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, नसेल माहीत तर रांगोळीच्या साहाय्याने डब्बे कसे निघलेत हे देखील सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.